आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
बऱ्याच गोष्टी मुद्दाम आपण जगात काय चाललंय पाहिलं पाहिजे बरं का. आपण जगात काय चाललंय हे जर पाहिलं नाही ना तर आपलं काय हे कळत नसतं. तुम्ही जर कायमच सावलीत असलो ना आपण सावलीत, त्या सावलीचं महत्व सुद्धा कळत नाही, सावलीचं महत्व सुद्धा कळत नाही. कायमच तुम्ही खूप सुखामध्ये तुम्हाला ठेवलं ना चांगलं. मी कधी कधी म्हणत असतो की असं आहे की फाईव्ह स्टार हॉटेल आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ठेवलं, दोन टाईम जेवण आहे, खाणं आहे, नाश्ता आहे, काय नाही, एंटरटेनमेंट पुढं टी व्ही चालू आहे, आणि तुम्ही काही नाही मजेत राहा असं सांगितलं खोलीतच त्या, तर काही दिवसांनी तुम्ही असं कराल का गादीचे कापस पिसं काढायला लागाल, कळणार नाही आपण फाईव्ह स्टार मध्ये, कारण काही बाकी माहितीच नसतं ना, ऊनच माहित नाही तर सावलीचं महत्व काय कळणार आहे. हे वस्तुस्थिती आहे. म्हणून काही नका उन्हात उन्हात फक्त चक्कर मारून या बाहेर, शेजारी शेजारी पाजारी चक्कर मारून या, कसं राजकारण आहे, कसं समाजकारण आहे, कसे कारखाने आहे, कसं सहकार्य आहे, थोडं पाहून या, तुम्हाला असं वाटेल का काही असो आपलं बरं आहे. आता पिस्त काढायचा कार्यक्रम केला तुम्ही, नाही असं नाही, म्हणजे रावलं नाही, शेवटी गाद्या उचकटल्याच. परंतु ठीक आहे, ते जे झालं ते झालं, मी ते जास्त जात नाही, परंतु आपण आपलं जे आहे ते काळजीपूर्वक पुढं जात राहिलं पाहिजे. काळजी, अरे काय तालुका शांतता, सुव्यवस्था, किती व्यवस्थितपणा आपला, कधी काही भांडणं तंडणं नव्हते. आता खोट्या केसेस रोज, खोट्या केसेस रोज. आज आजचा दिवस घ्या, आज आपण कोर्टामध्ये पाच ठिकाणी उभे आहे. तुम्हाला माहिती होणार नाही कदाचित कशा करता कोर्टात गेले, काय गेले, काय त्रास चाललाय खोट्या केसेसचा, नाही माहिती होणार. काय कारण आहे माहिती करून घ्यायचं तुम्हाला. परंतु शेवटी असं आहे की ते माहिती करून घेतलं पाहिजे. चुकीचं चाललं असेल तर विरोध केला पाहिजे. तुमचे विरोधक असतील तर त्यांना म्हटलं पाहिजे की गड्या चुकीचं चाललंय बरं का, तू समजून घे. हे गावगावचं यांना सुद्धा सांगितलं पाहिजे. तुमच्यातच गटबाजी सखाराम तुकाराम कमी करून टाकलं पाहिजे. हे मुद्दाम सांगतो तुम्हाला, हे सांगतो तुमच्या सगळ्यांच्या तालुक्याच्या हिताकरता सांगतो, हे लक्षात ठेवा.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.